आपण याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये मोहम्मद गझनवी ह्या आक्रमकाबद्दल काही संक्षिप्त माहिती आपण घेतली होती. त्याचबरोबर इतिहासाचा अभ्यास हा कसा केला जावा या संदर्भातल्या काही गोष्टी ह्या आपण बघितल्या होत्या. आता लक्षात घ्या की पहिलं अरब आक्रमण जे झालेलं आहे, यशस्वी अरब आक्रमण म्हणूया आपण, हे साधारणतः इसवी सनाच्या 8व्या शतकात म्हणजे 720च्या आसपास हे आक्रमण झालेलं आहे. दुसरं मोठं आक्रमण परकीयांचं हे अंदाजे 1000 इसवी सन 1000च्या आसपास ही सुरुवात आहे, ती 1030 पर्यंत. आता इथे गंमत लक्षात येईल तुमच्या की पहिला म्हणजे मोहम्मद बिन कासिम ते मोहम्मद गझनवी याच्यामध्ये सुमारे 300 वर्षाचा कालखंड आहे. म्हणजे ब्रिटिशांचं राज्य भारतावरती 150 वर्ष होतं असं जर धरलं तर डबल ब्रिटिशांचं राज्य जाईल एवढा मोठा प्रदीर्घ कालखंड ह्या दोन मोहम्मदांच्या आक्रमणाच्या मध्ये गेलेला आहे. ह्यानंतर तिसरं आक्रमण झालेलं आहे ते 1190च्या आसपास झालेलं आहे, म्हणजे 12व्या शतकात झालेलं आहे. म्हणजे 11वं शतक आणि 12वं शतक याच्यात ही आक्रमणं झालेली आहेत. आता हे जे 1192च्या आसपास जे आक्रमण झालेलं आहे, म्हणजे जर तुम्ही वर्ष बघितली तर लक्षात येईल जवळपास 200 वर्षाच्या आसपास परत एकदा भारतावर आक्रमणच झालेलं नाहीये परदेशी लोकांचं. परंतु हा जो कालखंड आहे या कालखंडात भारताने परदेशी लोकांविरुद्ध लढाईसाठी काही तयारी केली का? खरं तर इथं संघटनेची खूप मोठी आवश्यकता होती. आचार्य चाणक्य यांनी ज्या रीतीने अखंड भारत वगैरे स्वप्न त्यावेळेला बघितली, भारत अखंड केल्यामुळं ग्रीकांचा प्रादुर्भाव भारतात पुढं होऊ शकला नाही आणि मग नंतर ग्रीक आले पण ते आश्रित म्हणून आले आणि हळूहळू आपल्या संस्कृतीमध्ये मिसळून गेले. तर असं काहीतरी इथं होणं हे आवश्यक होतं. विशेषतः मोहम्मद बिन कासिमच्या आक्रमणानंतर सिंध प्रांताची उडालेली दुर्दशा, मोहम्मद गझनवीनी वायव्य भारताची म्हणजे जवळपास सगळ्या सिंधू खोऱ्याची, त्याचबरोबर गुजरात, मध्य प्रदेशाचा राजस्थानचा काही भाग, उत्तर प्रदेशचा काही भाग, काश्मीर एवढ्या मोठ्या भूभागावर त्यांनी आक्रमण करून ज्या रीतीने वाट लावली ही बघितल्यानंतर तरी समस्त भारतीयांमध्ये एकत्र येऊन ह्या आक्रमणाचा प्रतिकार करण्यासाठी काही योजना ही होणं आवश्यक होतं. परंतु त्यावेळेला जसं आपण बघितलं की प्रत्येकजण आपापल्या राज्यापुरतंच बघण्यामध्ये जास्ती दंग असायचा आणि कदाचित काही योजना झाल्या पण असतील. जसं आपण बघितलं होतं की राष्ट्रकूट राजांनी हे जे गुर्जर प्रतिहारांचे जे छोटे छोटे राज्य होते त्यांच्याबरोबर एकत्रीकरण केलं होतं, एक फेडरेशन तयार केलं होतं आणि अरब आक्रमणासाठी प्रतिकार हा त्यांनी करून दिला होता. तर तसं काही झालं पण असेल, परंतु माझ्या वाचनात तरी असा काही मोठा भाग आलेला नाही. पण ह्या प्रदीर्घ कालखंडामध्ये जे राजपूत लोक आहेत त्या राजपूत लोकांची ह्या अरब किंवा तुर्क यांच्याबरोबरची युद्ध सुरू होती. आता हा जो कालखंड आहे या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुलामगिरीची प्रथा, दास्यत्वाची प्रथा ही सुरू आहे. इथे सरासरी जिकडे तिकडे गुलाम हे प्रचलित दिसतात. म्हणजे ज्या सहजतेने आज लोक वाहनं वापरतात त्या रीतीने कदाचित त्यावेळेला गुलाम वापरायची पद्धत ही असू शकते. आणि मग अशा वेळेला इथे भारतातून गुलाम पकडून घेऊन जायचे आणि ते परदेशात नेऊन विकायचे, ही पण पद्धत होती. त्याचबरोबर जे परदेशी राजे मंडळी होते ते पण गुलामांचे ताफेच्या ताफे आपल्या जवळ ठेवायचे. त्याचं कारण म्हणजे गुलामांवरती त्यांचा विश्वास असायचा. जे नोकरदार आहेत त्यांच्यामध्ये एक भावना असते, सेनापती, बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं युद्धामध्ये, इतिहासामध्ये की सेनापती हाच संभाव्यतः पुढचा राजा असतो. सगळेच सेनापती काही असे नसतात, पण बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की सेनापतीने सत्ता हातात घेतलेली. तर त्यामुळं विश्वासू म्हणून इथे शक्यतोवर हे गुलामांचा वापर हे करत होते. आता मोहम्मद गझनवीच्या नंतर गझनीचं काय झालं, कारण आपला इतिहास हा प्रामुख्याने भारताशी संबंधित आहे आणि त्याच्यामुळे मी गझनीबद्दल फारसं काही सांगत नाही. परंतु एवढी गोष्ट आहे की अफगाणिस्तानामध्ये जे काही एकछत्री अंमल गझनीच्या मोहम्मदामुळे निर्माण झाला होता, आपण त्याचं साम्राज्य बघितलं होतं, ते म्हणजे पर्शियाच्या काही भागापासून दिल्लीपर्यंत, पर्शियाच्या काही भागापासून सिंधूच्या खोऱ्यापर्यंत हे त्याचं साम्राज्य पसरलेलं होतं. हे हळूहळू नष्ट झालं. त्यांच्यामध्ये अंतर्गत भांडाभांड्या झाल्या आणि शेवटी गझनी ही एका गटाने जाळून टाकली. असं म्हणतात की जगातलं उत्तम शहर हे जगातलं उत्तम कोळशाची वखार बनलं होतं. ही अवस्था ह्या शहराची झाली. आणि जे काही मोहम्मदानी जी लूट केली होती त्यानंतर त्याची संपत्ती नष्ट झालेली, म्हणजे त्याच्या मृत्यूनंतर हे झालेलं आहे. परंतु बराच कालखंड हा अफगाणिस्तान युद्धमय स्थितीत राहिल्यामुळं भारताला एक प्रकारची ही शांतता त्यावेळेला अनुभवायला मिळालेली आहे. राजपूत राजांचं सगळं उपक्रम अतिशय उत्तम चालू आहेत. मध्य भारतामध्ये वेगवेगळी राजघराणी आहेत, दक्षिण भारतात ही वेगवेगळी राजघराणी आहेत आणि ह्या ठिकाणी व्यवस्थित असं संस्कृती संवर्धन आणि बरंच काही काही चांगलं चांगलं कार्य हे या ठिकाणी सगळं सुरू आहे. आणि अशा वेळेला आता मी 200 वर्षानंतरचा भारत घेतोय, मधला एक टप्पा आपण आत्ता बघत नाही आहोत. डायरेक्ट आपण जाणार आहोत ते म्हणजे 200 वर्षानंतरचा सुमारे जो भारत आहे तिथं आपल्याला जायचंय आणि तोही रेफरन्स असणार आहे परत परकीय आक्रमणापासून होणारा भारत. तर इथे परकीय आक्रमक आता परत एकदा तयारीत आलेले आहेत, त्याचं नाव आहे मोहम्मद घोरी. हे कुठेतरी घूर नावाचा प्रांत आहे, त्या घूर प्रांतातला म्हणून घोरी किंवा घोरी असं त्याला म्हटलं जातं. हा कधी काळी गुलाम होता, पण नंतर त्यांनी स्वातंत्र्य स्वतःचं करून घेतलं होतं. ह्याला पण गुलाम पाळायचा शौक होता. प्रामुख्याने ते त्यांच्या भाषेत, मला त्यांच्या भाषा येत नाही, परंतु त्याच्यात काहीतरी मामलूक असा शब्द वापरला जातो, म्हणजे योद्धा पण गुलाम. तर ह्याला म्हणजे मोहम्मद घौरीला म्हणा, त्याचे जे गुलाम होते कुतुबुद्दीन ऐबक वगैरे या सगळ्यांना मामलूक असं नाव आहे, किंवा उर्दूप्रमाणे गुलाम घराणं, इंग्लिशप्रमाणे स्लेव डायनेस्टी हे असं नाव येतं. आता ही जी मोहम्मद घौरी म्हणून जी कोण व्यक्ती सांगितली याचा आदर्श होता मोहम्मद गझनवी. गंमत म्हणजे दोघंही गझनीचेच आहेत. आणि मग अशा वेळेला मोहम्मद घौरीला इच्छा उत्पन्न झाली की भारत हा आपण जिंकून घ्यायचा. आता हा जो मोहम्मद घौरी आहे यांनी भारतावरती आक्रमण केलेली आहेत. त्याचा आदर्श आपण बघितलंच मोहम्मद गझनवी होता. परंतु झालं काय की मोहम्मद गझनवी यांनी भारतावर 17 स्वाऱ्या केल्या, त्यातल्या पहिल्या स्वारीत तो फक्त हरला होता, उरलेल्या 16 स्वाऱ्या मोहम्मद गझनवी म्हणजे लूट करण्यात यशस्वी झाला होता. मोहम्मद घौरी यांनी भारतावर अनेक स्वाऱ्या केल्या, जनरली म्हणायची पद्धत आहे 17 स्वाऱ्या, त्यापैकी शेवटची स्वारीच फक्त यशस्वी झाली. बाकी अन्य स्वाऱ्यांमध्ये त्याच्या वाट्याला प्रचंड मोठे पराभव हे आलेले आहेत. पण परत एकदा गमतीची गोष्ट अशी आहे की ही आक्रमण चालू असताना आपापल्या राजांमधलं वैरभाव हा असाच्या असा चालू होता. म्हणजे उदाहरणच देतो की त्यांनी राजपूतांवरती हल्ले केले. पृथ्वीराज चौहान हा राजपूत राजा आहे, दिल्ली का म्हणजे आजची दिल्ली नगरी, तर ही त्यांची राजधानी होती. आणि हे जे राजपूत राजे आहेत हे अतिशय उत्तम रीतीने मोहम्मद घौरीबरोबर फाईट करत होते. काही इतिहासकारांचे थोडेफार चुकीचे संदर्भ काढतात, म्हणजे उदाहरणार्थ की सैन्यबळ किती होतं त्याप्रमाणे मग पृथ्वीराज चौहानाचं सैन्यबळ जास्ती असताना पण त्याला किल्ले जिंकायला वेळ लागत होता, मोहम्मद घोरी इतक्या लांबून येऊन किल्ले जिंकून घेत होता वगैरे वगैरे गोष्टी आहेत. पण आफ्टर that असं लक्षात आलं की मोहम्मद घोरीने गुजरातवर हल्ला केला, कारण का सोमनाथचं मंदिर लुटायचं त्याचं पण स्वप्न होतं, परंतु गुजरातच्या राजांनी त्याला पळवून लावला. मोहम्मद घोरी हा भारतात जवळपास प्रत्येक स्वारीत अपयशस्वी होत होता. हां, एक गोष्ट होती की तो बराच मोठा इकडचा सिंधूचा भाग पार करून पलीकडं मात्र येत होता. लक्षात घ्या, त्यावेळेला जर एक चांगल्या पद्धतीचं फेडरेशन तयार झालं असतं तर अशा वेळेला मोहम्मद घोरीला सीमेवरच रोखता आलं असतं. किंबहुना जर खैबर खिंड, बोलान खिंड ह्या ज्या खिंडी आहेत ह्या परिसरामध्ये अतिशय उत्तम अशी सेना त्यावेळेला जर ठेवली गेली असती तर हे आक्रमणं भारतावर झालीच नसती. परंतु शेवटी इतिहासाला जर तर म्हणून उपयोग नाही, जे झालं ते सांगणं आपलं काम. आणि अशा वेळेला एक महत्त्वाची गोष्ट इथं झालेली दिसते, ते म्हणजे गुजरातच्या राजाचा मृत्यू झालेला आहे. त्याची राणी ही कदम्ब राजघराण्यातून आलेली आहे. कदम्ब राजघराणं हे गोव्याचं आहे. ही इथली राजकन्या. पतीच्या मृत्यूच्या पश्चात तिने हातात नेतृत्व घेतलं, कारण मुलगा खूपच छोटा होता, 5-1 वर्षाचा होता. आणि मोहम्मद घौरीला ही सुसंधी वाटली आणि त्यांनी परत एकदा गुजरातवर हल्ला केलेला आहे. परंतु ह्या राणींनी अतिशय उत्तम नेतृत्व केलं, सैन्यांनी अतिशय छानपैकी प्रतिकार केला आणि मोहम्मद घौरी परत एकदा पराभव पावला. मोहम्मदाला फार फार वाईट वाटलं. म्हणजे एकतर यांच्यामध्ये पुरुषप्रधान संस्कृती असते, असं असताना एका स्त्रीने आपल्याला हरवावं, तेही गुजरातच्या राणीने आपल्याला हरवावं. आणि मग शेवटी त्यांनी नीट अभ्यास केला, आपला पराभव का होतो. आणि असं लक्षात आलं की पृथ्वीराज चौहानांनी त्याला मदत केली नाही म्हणून त्याचा पराभव झाला. गंमत बघा कशी, युद्ध सुरू करायच्या आधी त्यांनी पृथ्वीराज चौहान या महान सम्राटाला सांगितलेलं की तुम्ही पण युद्धात या, कारण गुजरात बरोबर तुमचंही वैमनस्य आहे, तर अशा वेळेला आपण दोघं मिळून गुजरातला हरवू. क्रमांक 1, पृथ्वीराज चौहान महान सम्राट आहे, त्यांनी हे करायला नकार दिला. क्रमांक 2, पृथ्वीराज चौहानांनी गुजरातच्या राणीला पण फारशी मदत केल्याचं कुठं ऐकिवात नाही. परंतु मोहम्मद घौरीने मात्र आपल्या पराभवासाठी पृथ्वीराज चौहानांना जबाबदार धरलं आणि मोहम्मद घौरीचं सैन्य पृथ्वीराज चौहानावर चालून आलं.
ह्या वेळेला झालेल्या युद्धात पृथ्वीराजाच्या सेनापतींनी अतिशय उत्तम कामगिरी बजावत मोहम्मद घौरीला जिवंत पकडलेलं आहे. परंतु राजपूत लोक हे युद्ध म्हणजे क्रीडा, आपला पुरुषार्थ दाखवायची जागा अशा रीतीने समजत. त्यांनी भारतातला आणखीन एक सद्गुण आहे, सावरकर याला सद्गुण विकृती म्हणतात, ते म्हणजे जिंकून आणलेल्या शत्रूवरती दया दाखवायची, क्षमा करायची. त्यांनी मोहम्मद घौरीला क्षमा केली आणि मोहम्मद घोरी निघून गेला. मोहम्मद घोरी चरफडत होता, कारण इतक्या स्वाऱ्या करतोय पण भारत जिंकणं आणि भारतात आपली सत्ता प्रस्थापित करणं ह्या प्रकाराला त्याला यश मिळत नाहीये. आणि अशा वेळेला त्यांनी अतिशय खडतर परिश्रम केले, सैन्याची अगदी वेगवेगळ्या प्रकारे चाचण्या घेऊन तयारी केली आणि परत एकदा तो भारतावर स्वारीला आला. ह्या वेळेला पृथ्वीराज चौहानांनी एकट्याने त्याला सामोरं जायचं ठरवलं. तरायण असं जागेचं नाव आहे, म्हणजे हे पानिपतच्या जवळच जागा येते. साधारणतः असं लक्षात घ्या की जो आक्रमक आहे तो दिल्लीला या दिशेने येतोय आणि मग अशा वेळेला दिल्लीची माणसं आहेत ती आक्रमणाला प्रतिकार करायला थोडंसं बाहेर जातात दिल्लीपासून. ती जागा अंदाजे पानिपत, तरायण म्हणजे साधारणतः हरियाणा, कुरुक्षेत्र पण जर आठवत असेल तर याच बाजूला येतं. तर अशा ठिकाणी हे युद्ध त्यामुळं होतं. आणि मग ह्या युद्धामध्ये पृथ्वीराज चौहान हा महान सम्राट होता, राजपूत वॉरियर आहे ते. मोहम्मद घोरी त्याच्यासमोर परत एकदा सपशेल हारला. संध्याकाळच्या वेळेपर्यंत युद्ध ताणलं गेलं, परंतु मोहम्मद घौरीने मात्र आता शरणागती दिली आणि पृथ्वीराज चौहानाला सांगितलं की मी युद्ध हरलोय, माझी चूक झाली, असं अनेकदा चुका केल्या होत्या त्यांनी, पण वारंवार माफ करणारा तो हिंदुस्थान आहे, तर आपण उद्या तहाच्या गोष्टी करायला बसूया आणि मी आता परत भारतात कधी हल्ला करायला येणार नाही, असं सांगून हे मॅटर त्यांनी सॉल्व्ह केलं. पृथ्वीराज चौहानांनी पण अतिशय दिलदार, उदार अंतःकरणाने ही गोष्ट मान्य केली आणि आपल्या हिंदू समाजाच्या सवयीप्रमाणे आपण झोपून गेलो. जेव्हा मोहम्मद घोरी जागा होता, चडफडत होता आणि रात्रीत त्यांनी अचानकपणे हल्ला केला. या हल्ल्यामध्ये मात्र राजपूतांचं सैन्य हरलं, कारण ते युद्धाला तयारच नव्हते. हा असा भ्याड हल्ला समोरचे लोक करतील असं वाटलं नाही, पण शत्रूवर विसंबून राहणं पण योग्य नसतं. ही मोठी चूक झाली आणि पृथ्वीराज चौहानाला अटक झाली. अजूनही पृथ्वीराज चौहान स्पोर्टच्याच मूडमध्ये, खिलाडू वृत्तीतच आहे. पृथ्वीराज चौहानांनी सरळ मोहम्मद घौरीला आठवण करून दिली की मी तुला सोडलेलं होतं मागच्या वेळेला. तर मोहम्मद घोरी म्हणाला ती चूक मी करणार नाही.
आणि यानंतर राजपूत स्त्रियांच्या माथी आला तो म्हणजे जोहार. स्वातंत्र्यवीर सावरकर त्यांच्या 6 सोनेरी पाने या पुस्तकात लिहितात त्याच्याप्रमाणे जय हर म्हणजे शंकराचं नाव घेत चितेमध्ये उडी मारायची म्हणजे मृत्यूचं भय वाटत नाही, तर तो जय हर हा शब्द पुढं अपभ्रंशित होऊन जोहार असा शब्द झाला असला पाहिजे. यानंतर दिल्लीच्या नागरिकांच्या वाट्याला आलं ते केवळ नष्टचर्य, कारण मोहम्मद घौरींनी येऊन दिल्ली जिंकली. यानंतर त्यांच्या परंपरेप्रमाणे स्वतःच्या नावाने खुतबा वाचला. यानंतर त्यांचं राज्य इथं सुरू झालं. त्यांनी आपले जे गुलाम आणले होते त्या गुलामांपैकी त्याचा जो अत्यंत विश्वासू गुलाम होता कुतुबुद्दीन ऐबक, त्याच्या जोडीला दिला त्याचा जावई इल्तुतमिश, हाही गुलामच होता. ह्या सगळ्यांच्या हातात दिल्ली सोपवली. त्याचा याल्डूज नावाचा गुलाम होता, त्याला घेऊन मोहम्मद घोरी अफगाणिस्तानात निघून गेला. आणि जाताना त्यांनी बख्तियार खिल्जी हा त्याच्या आणखीन एक गुलामाला उर्वरित भारत जिंकायची जबाबदारी देऊन टाकली. गंमत आहे, जे ह्याचीसाठी केला होता अट्टहास असं म्हणायचं, दिल्ली जिंकायची आणि यानंतर परत स्वतः अफगाणिस्तानात निघून जायचं. तर माझ्यासारख्या सामान्य माणसाला ह्या गोष्टीतलं लॉजिक हे कळत नाहीये. पृथ्वीराज रासो ह्या नावाचा ग्रंथ आहे. त्या पृथ्वीराज रासो या ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे त्याप्रमाणे ध्वनी भेदन विद्या ह्या विद्येचा वापर करून पृथ्वीराज चौहानांनी मोहम्मद घौरीला नंतर मारलेलं आहे. परंतु याला ब्रिटिश इतिहासकार हे संबंधित पुरावे नाही मिळत अन्य ठिकाणचे म्हणून नाकारतात. पण वस्तुस्थिती आहे की मोहम्मद घोरी अफगाणिस्तानात परत गेल्यानंतर काही कालावधीतच मोहम्मद घौरीची तिथं हत्या झालेली आहे. आता भारतात तोपर्यंत काय झालं हे आपण बघूया. ते म्हणजे आपण आता या भारतावर जर फोकस झालं, मला शाळेत असताना वगैरे हा प्रश्न पडायचा की पृथ्वीराज चौहान काय संपूर्ण भारताचा सम्राट नव्हता. भारतातला एक विशिष्ट भाग, दिल्ली आणि आजूबाजूचा परिसर, हा पृथ्वीराज चौहान मोठा सम्राट होता, पण तेवढाच भाग त्याच्याकडे होता. उत्तर प्रदेशामध्ये म्हणजे आजच्या उत्तर प्रदेशामध्ये, आजच्या बिहारमध्ये, आजच्या झारखंडमध्ये, आजच्या मध्य प्रदेशात, महाराष्ट्रात वेगवेगळी राज्य अस्तित्वात होती. आणि असं असताना एका लढाईनंतर भारताचं संपूर्ण नशीब कसं काय पालटलं जातं, तर ती एक लढाई नाही. ह्यानंतर बख्तियार खिल्जी हा पुढं निघाला. या ठिकाणी मी नकाशामध्ये दाखवतो त्याप्रमाणे बख्तियार खिल्जी हा हळूहळू करत बंगालपर्यंत येऊन पोचलेला आहे. म्हणजे पूर्ण गंगेचं खोरं हे बख्तियार खिलजींनी जिंकून घेतलेलं आहे.